त्या रोडबद्दल मित्रांनो काही शंकाच नाही आहे, कारण एकदम मक्खन रोड आहे. तुम्ही आता बघता समोर. आणि थोडं शेवटचे पन्नास किलोमीटर बाकी राहिले, दमवत आहेत रे जाम मित्रांनो. फायनली तो पूल पुलाचं काम झालेलं आहे. तर आता मित्रांनो त्या पुलाचे शॉर्ट्स आहेत ना आपण आपल्या गोप्रोतून बघूया. चला मित्रांनो, आता आपण पार्ट टूला सुरुवात करतोय. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय या हॉटेलमध्ये मी आता जेवलेलो. आणि कसं आहे ना, पार्ट वनमध्ये आपण जवळजवळ माझ्यामध्ये सावर्ड्यानंतर ते अगदी पालीपर्यंतच्या रस्त्याची अपडेट दाखवलेली आहे. तर ती नक्की तुम्ही बघा आणि तुमचं जे काय मत आहे ना ते मला कमेंट करून जरूर कळवाच. तर आता आपण पार्ट टूला सुरुवात करतोय, म्हणजे पालीपासून ते अगदी कणकवलीपर्यंतचा जो काय रोड असणार आहे ना मित्रांनो, तो मी आता दाखवण्याचा या पार्ट टूमध्ये प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो इथून पुढे आता आपण पार्ट टू चालू करतोय. तर माझ्या मते मी ऐकलेलं की इथला जो पुढचा रूट आहे म्हणजे लांजापासून पुढे तो चांगला झाला आहे. तर आता बघूया आपण प्रत्यक्षात बघूच आणि त्यानुसार मी पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फीडबॅक देईनच. तर चला मित्रांनो थेट व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघायला गेलात ना तर आता ह्या साईडचा जो रोड आहे त्या रोडबद्दल मित्रांनो काही शंकाच नाही आहे, कारण एकदम मक्खन रोड आहे. तुम्ही आता बघता समोर. आणि थोड्याच वेळामध्ये मित्रांनो आता पुढे गेल्यावर म्हणजे अजून चार पाच किलोमीटर गेल्यावर आपल्याला चार पदरी रोड दिसणार आहे. त्यामुळे ह्या साईडला इतका असा काय त्रास जाणवत नाही आपल्याला, जाणवला तर पालीपर्यंतच. त्याच्यानंतर मित्रांनो मला तरी इतका असा काय त्रास जाणवला नाही. आणि रोडबद्दल तर तुम्ही बघताच आहात. मित्रांनो मी आता येऊन थांबलेलो आहे बरोबर राजापूरच्या मागे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, संपूर्ण असा हा जो रोड आहे ना आता तो संपूर्ण असा सिमेंट रोड झालेला आहे. जवळजवळ माझ्या मते आता राजापूर, लांजा, कणकवलीपर्यंत, कणकवलीच्या पुढे देखील चारपदरी रोड असणार आहे. आणि कारण कसं आहे, मागाशी मी हॉटेल हॉटेलमध्ये बसलेलो जेवायला, त्याच्या काकांना विचारलं तर ते बोलले की पुढे रोड सगळा चांगला झाला आहे. पण बघू आता आपण. आणि अजून एक सांगायचं झालं ना मित्रांनो, तर मागापासून बोललो नाही, पण माझ्यासोबत माझा भाऊ आलेला आहे तन्मय, बघू शकता तुम्ही. सकाळपासून होता पण ते सगळ्या घाई गडबडीमुळे मला सांगता आलं नाही. आता तुम्ही बा हे बघा, इथे पण बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे बघा तिथे अर्धं काम झालं आहे, इथे अर्धं काम झालं आहे, तिथे अर्धं काम झालंच नाही आहे. तसं तिकडे पुढे देखील मित्रांनो अर्धं काम झालं आहे, अर्धं काम झालं नाही आहे. तर असे पॅचेस आहेत, पण ठीक आहे चला ॲटलिस्ट पॅचेस तरी आहेत. पण आपण जे पा पालीच्या मागे जे बघितले तिथे मित्रांनो जवळजवळ दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटरचा जो रोड आहे तो पूर्णपणे म्हणजे अशी दगडीच बाहेर आलेत त्या रोडमधून. अक्षरशः म्हणजे गाडी चालवणं देखील कठीण झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही हा संपूर्ण. आणि ह्या साईडचा जो पॅच आहे जिथे आता मी उभा आहे तिथे अजून काम होणं बाकी आहे. आणि त्यांनी एक लाईन जी आहे ती प्रॉपर त्यांनी सुरू केलेली आहे अगदी टाकाटकपणे. तर ठीक आहे, काही हरकत नाही आहे. आता मी वाट बघतोय मित्रांनो त्या चार पदरीकरणाच्या रोडची, कारण मित्रांनो जो रोड असणार आहे ना लाजवाब असणार आहे तो. तर चला पाच सहा किलोमीटर आहे फक्त आता बाकी, मग आपण डायरेक्टली भेटूया त्या रोडवर.
मित्रांनो फायनली चार पदरी रोड चालू झालेला आहे. तुम्ही आता बघू शकता थोड्याच वेळामध्ये. हा बघा, बघू शकता ह्या दोन लाईन आणि त्या दोन लाईन, अगदी असाच रोड आहे अगदी पूर्ण कणकवलीच्या पुढेपर्यंत. आता हे बघा इथून दिसते कणकवली पंच्याहत्तर किलोमीटर आहे, राजापूर अठरा आणि पणजी एकशे एक्याऐंशी. आपल्याला जायचं मित्रांनो कणकवलीला, पंच्याहत्तर किलोमीटर अजून बाकी आहेत आपले. थोडे शेवटचे किलोमीटर आहेत ते मित्रांनो लवकर कव्हर होत नाही आहे, थोडा त्रास जाणवतोय. ते प्रत्येक राईडला असंच असतं, शेवटचे किलोमीटर असतात ते लवकर काय क्रॅक होत नाहीत, त्याला वेळ हा जातोच. पण मित्रांनो हे बघू शकता, बस असा रस्ता पाहिजे यार आपल्याला, असा पाहिजे रस्ता, बस एक नंबर रस्ता. टू लाईन इकडे, टू लाईन तिकडे, एक नंबर. मित्रांनो खरोखर एक नंबर वाटतं गाडी चालवायला, काय विचारू नका. असं वाटतं आता गिअर संपले, चौथ्या गिअरच्यावर अजून एक गिअर पाहिजे, अजून एक पाहिजे, कारण जाम भारी वाटतं. स्ट्रेट रस्ते आहेत अगदी, काय हलवायची गरज नाही, स्पीड वगैरे सर्व कॉन्स्टंट अगदी, ना कुठे खड्डा ना काय ना काय, एक नंबर. असं वाटतं की मी मुंबईला चालू आहे खरोखर मित्रांनो. एक नंबर काम केलं ह्या साईडला, लांजाच्या पुढे एक नंबर काम रस्त्याचं, प्रश्नच नाही. मित्रांनो समोर बघताय ना, सर सकट स्ट्रेट रोड, म्हणजे आपण कोल्हापूर किंवा सातारा त्या साईडला जर कधी गेलो ना तर आपल्याला असे रोड पाहायला मिळतात, अगदी स्ट्रेट रोड बघू शकता तुम्ही, अगदी स्ट्रेट. हे बघा बरेच असे रायडर आता आपल्या समोर आहेत, आपल्यासारखे ते देखील राईड करत इथे आलेले आहेत आणि ह्या रोडचा आनंद घेत आहेत. खरोखर मित्रांनो उत्तम. काय रे काय आलं? काय ना बाबा, शेवटचे किलोमीटर दमवत आहेत, शेवटचे पन्नास किलोमीटर बाकी राहिले, दमवत आहेत रे जाम. मित्रांनो रस्ता बघू शकता, एक नंबर यार, एक नंबर, सही में पैसा वसूल. ती म्हण आहे ना की अवघड रस्ते नेहमी चांगल्या ठिकाणी पोहोचवतात, तसं काहीच आहे मित्रांनो. सुरुवातीला एवढे एवढे घाण रस्ते मिळाले आणि आता बघा तुम्ही, म्हणजे प्रश्नच नाही. कारण आता एवढी मजा येते ना ड्रायव्हिंग चालवायला, पण काय विषय असा झाला की आता म्हणजे आता बॉडी थकत चालली आहे. कारण काल पण मित्रांनो मी रात्री प्रवास करून आलो ट्रेनचा, त्यामुळे आता बॉडी थकत चाललेली आहे. पण ठीक आहे, आता शेवटचे पन्नास किलोमीटर उरलेत, ते आता कव्हर करू आपण थोड्याच वेळामध्ये, मग आपण पोचू फायनली आपल्या घरी म्हणजेच गावाला.
फायनली आता आपण पोहोचलो आहोत त्या राजापूरच्या पुलाच्या बरोबर मी आता मागे आहे. आणि ह्या पुलाला मला मित्रांनो खूप वेळापासून माझी इच्छा होती की मला हा पूल बघायचा होता एकदम जवळून, कारण जेव्हा मी मागच्या वेळेला आलेलो तेव्हा याचं काम चालू होतं. मित्रांनो फायनली तो पूल पुलाचं काम झालेलं आहे. तर आता मित्रांनो त्या पुलाचे शॉर्ट्स आहेत ना आपण आपल्या गोप्रोतून बघूया. चला मित्रांनो, आता इथून फक्त तरळे वीस किलोमीटर आहे आणि आपल्याला दुसरा toll naka इथं पाहायला मिळाला आहे. बघा बघू शकता माझ्यासमोरच, हा बघा हा दुसरा toll naka आहे. पहिला आपण एक बघितला सावर्ड्याच्या जरा पुढे माझ्या मते वाटतं काहीतरी, आणि हा एक दुसरा toll naka. असे एकूण आपल्याला दोन toll naka इथं बघायला मिळालेत, पण दोन्हीचे दोन्ही बंद आहेत. हा पण बंदच आहे. बहुतेक अजून बरंचसं काम माझ्या मते व्हायचं असेल त्यांचं, त्यामुळे त्यांनी बंद ठेवलं आहे. पण ही एक अपडेट आहे मित्रांनो की आपल्याला जर इकडे येत आहे कणकवली साईडला जर येत आहे ना तुम्ही कणकवलीपर्यंत, तर तुम्हाला हे दोन टोल नाके दिसतील, पण ते चालू कधी होतील याची गॅरंटी नाही. तर बघू शकता मित्रांनो व्ह्यू खतरनाक आहे. जशी जशी संध्याकाळ होते ना मित्रांनो तसं तसं मित्रांनो जे आपले व्हिडिओमधले जे इफेक्ट आहेत ना ते आता चालू व्हायला सुरुवात झाली. खतरनाक खतरनाक. मित्रांनो फायनली आता आम्ही येऊन पोहोचलो आहोत नांदगावमध्ये. जाणार होतो कणकवलीमधून, पण नांदगावमधून शॉर्टकट आहे घरी जायला. आणि आता वाजलेले आहेत बरोबर संध्याकाळचे पाच, आणि आता काय जास्त वेळ नाही उरला आहे, संध्याकाळ व्हायला एक तास उरला आहे. तर म्हटलं काय उगाच कणकवली जात नाही, डायरेक्ट आता उद्या सकाळीच आपण जाऊ. पण म्हटलं आता काहीतरी नाश्ता करूया, कारण संध्याकाळ झालेली आहे आणि आता भूक पण लागली आहे. तर आता परत पाठी चाललो आहे. ॲक्च्युली नांदगावलाच आहे, बघू शकता तुम्ही आता हे बघा मेन हायवेलाच आहे आणि ड्रायव्हर देखील आता चेंज झालेला आहे. तर म्हटलं जरा काहीतरी आता वडापाव खातो आणि मग थेट घरचा रस्ता काढतो, कारण आता एक तास उरला आहे. तर चला मित्रांनो या तुम्ही पण वडापाव खायला. मित्रांनो आत्ताच वडापाव खाऊन आलो आणि आता निघालो आहे आतमधल्या रोडनी. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की आपण कणकवलीत न जाता नांदगावमधूनच आतमधल्या रोडने आपण आता थेट चाललो आहेत माझ्या गावी, म्हणजे कणकवलीमधील माईन हे माझं गाव आहे. तर तिकडे आता आपण चाललेलो आहोत. आता बघू शकता मित्रांनो तुम्ही संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचा जी मित्रांनो ब्युटी आहे ना ती एक वेगळ्याच लेवलची आहे. आणि अशा गावामध्ये जेव्हा आपण येतो ना मित्रांनो एक वेगळ्याच लेवलचे सुख असतं आणि ते आता मी अनुभवतोय. खूप भारी वाटते. तुम्ही एकदा बघू बघू शकता की गावामधून जाणारे जे रस्ते असतात ना त्या रस्त्यांवर जेव्हा आपण गाडी चालवतो ना मित्रांनो एक वेगळंच फील वाटतं आपल्याला. बघून घ्या.
आता इथूनच आपल्याला सरळ जायचं आहे. कमीत कमी माझ्या मते चार ते पाच किलोमीटरचा रस्ता आहे इथून नांदगावमधून, मग आपण डायरेक्टली पोहोचून जाऊ. तर आता काय जास्त वेळ नाही उरला, अर्ध्या तासामध्ये आपण आपल्या घरी पोहोचू. मित्रांनो फायनली मी आता ह्या व्हिडिओचे एंड करतोय, कारण आता आपण जवळजवळ आतमध्ये पोहोचलोच आहोत. तर सांगायचं गेलो तर मित्रांनो पार्ट टूची ही व्हिडिओ मी बनवलेली, तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. मोस्टली मित्रांनो जवळजवळ मला वाटतंय मी रोडचे अपडेट सर्व दिलेलेच आहेत पार्ट वनमध्ये पण आणि पार्ट टूमध्ये पण. तर तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि मित्रांनो आता गावी आलोच आहे तर अजून देखील व्हिडिओ येणार आहेत, तर नक्कीच तुमचा सपोर्ट मला कायम असंच असू द्या. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.